राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात पूनम गेट येथे जोरदार निदर्शने करत नोंदवला निषेध.
गृहमंत्री डुकराचा, बोल दलिता, जय भीम. संविधानाचा, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला तर आम्ही तो धरणं उपोषण करतोय आणि गेली आठवडाभर हे असं आंदोलन सगळीकडेच चालू आहे. आम्ही या शब्द त्यांनी वापरले त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं, कारण त्यांनी आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव म्हणा किंवा न सांगा. शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा आम्ही बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्यांना सांगावं लागलं. त्यांना मग बोंबलून सांगायची पाळी झाली आहे. अशा माणसाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांनी माफी मागावी अशी आमची माझी
देव कोणाला मानायचं?
देव देव देवाच्या ठिकाणी असताना बाबासाहेब आंबेडकर, मला सांगा की संविधान जे सुरू झाला, देश चालला, कशाच्या जीवावर चाललेला आहे? नाही तर तुमच्या अराजकता मांडली असती सगळी, तुमच्याकडे तालिबान आले असते, तुमच्याकडे सगळं मिलिटरी घुसली असते, तुमच्या घराघरात माणसं. आज मला सांगा अफगाणिस्तानची स्थिती काय आहे? अशी स्थिती जर झाली असती तर तुमचा देश कंट्रोल करण्यामध्ये नेहरूंचा, इंदिरा गांधींचा आणि बाबासाहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, म्हणून ते देव आहे.
भारताचा जो गृहमंत्री आहे अमित शहा, अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे, गुजरातमधला तडीपार आहे. तो 2.5 वर्ष गुन्हेगार जेल भोगून आलेला आहे. त्याची जे वागणूक बघितली, अभ्यास नाही, मनुवादी आहे, बजरंग दलवाला आहे. त्याची जर वागणूक जी बघितली, त्याचे विचार जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहेत. म्हणून मग सुवराचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे. सुवराचं तोंड लावून आम्ही त्याची प्रतिमाचे निषेध करत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.